अहिल्यानगरमधील इंदिरानगर जिल्हा परिषद शाळेला IDBI बँकेच्या मिशन आपुलकीच्या माध्यमातून संगणक संच, पाण्याची टाकी तसेच जलशुद्धीकरण यंत्र भेट म्हणून देण्यात आलंय. सार्वजनिक क्षेत्रात अग्रेसर असलेल्या IDBI बँकेने दौंड रोडवरील इंदिरानगर भागातील जिल्हा परिषद शाळेला संगणक संच, पाण्याची एक टाकी तसेच जलशुद्धीकरण यंत्र भेट स्वरूपात दिले. सर्वसामान्य विद्यार्थ्यांप्रती सेवा भावनेतून राबविलेला हा उपक्रम कौतुकास्पद असून बँकेने सामाजिक बांधिलकी जपली आहे. आपण समाजात वावरत असताना समाजाचे काहीतरी देणे लागतो, या भावनेतून सकारात्मक दृष्टिकोन समोर ठेवत प्रत्येकानं सामाजिक कर्तव्य बजवावं, असं प्रतिपादन अहिल्यानगर महानगरपालिकेचे स्थायी समितीचे माजी सभापती मनोज कोतकर यांनी केलंय. अहिल्यानगरमधील इंदिरानगर जिल्हा परिषद शाळेला IDBI बँकेच्या वतीनं मिशन आपुलकीच्या माध्यमातून संगणक संच, पाण्याची टाकी आणि जलशुद्धीकरण यंत्र भेट देण्यात आले. यावेळी माजी सभापती मनोज कोतकर, IDBI bank Delhi gate शाखा प्रमुख Shilpa Bhadoria, manager regional office Arun Raut, शाळेचे मुख्याध्यापक अप्पा जाधव आणि सहशिक्षक अनुजा रिंगणे आणि शाळेतील विद्यार्थी उपस्थित होते. शाखा प्रमुख शिल्पा भदोरिया यावेळी बोलताना म्हणाल्या, IDBI बँकेच्या वतीनं नेहमीच मिशन आपुलकीच्या माध्यमातून विविध उपक्रम राबविण्यात येतात. या उपक्रमासाठी माजी नगरसेवक मनोज कोतकर यांनी पाठपुरावा केल्यानं जिल्हा परिषद शाळेत या भेट दिलेल्या वस्तूंची खरीच गरज होती, त्या आम्ही बँकेच्या माध्यमातून उपलब्ध करून दिल्याने मनाला समाधान वाटलं, असं त्या म्हणाल्या. तर शाळेला मदत मिळवून देण्यात महत्त्वाचं योगदान दिल्याबद्दल मनोज कोतकर यांचे शाळेच्या वतीनं आभार मानण्यात आले. Bureau report, news today 24, Ahilyanagar.